नमस्कार, आपले किचन कुक वीथ जुईमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण आपल्या शरीरातील हिमोग्लोबिन वाढीसाठी रक्ताची कमतरता भरून काढणारं हेल्दी ज्यूस कसं बनवायचं ते पाहणार आहोत. हा ज्यूस पिल्याने शरीरातील हिमोग्लोबिन तर वाढतेच, शिवाय पूर्ण दिवस आपल्याला एनर्जेटिक वाटते, थकवा येत नाही, असा हा हेल्दी ज्यूस आहे. आणि या ज्यूसचे अजून खूप सारे फायदे आहेत, व्हिडिओमध्ये ते आपण जाणून घेणारच आहोत. चला तर ह्याची रेसिपी पाहूया. या ज्यूससाठी आपल्याला लागणार आहेत फक्त 3च साहित्य. यामध्ये पहिलं आहे ते बीट. एक मीडियम साईजचं बीट स्वच्छ धुवून सोलून त्याचे असे बारीक तुकडे करून घ्यायचे. त्यानंतर एक गाजर स्वच्छ धुवून सोलून त्याचे सुद्धा असे बारीक तुकडे करून घ्यायचे. आणि 2 मोसंबी घ्या. मोसंबी किंवा संत्रीही घेऊ शकता. मोसंबी संत्री दोन्हीही नसेल तर अर्धे लिंबू घ्या, कारण गाजर बीट सोबत आपल्याला कुठलाही एक आंबट ज्यूस मिक्स करायचा आहे. मोसंबी, संत्री, लिंबू यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असते. इथे मी दोन्ही मोसंबी सोलून घेतलेत. मोसंबीचा मी ज्यूसरमधून ज्यूस बनवून घेणार आहे, कारण यामध्ये बिया असतात आणि मोसंबी मिक्सरमध्ये फिरवून घेतला तर बियांमुळे त्याचा ज्यूस आहे तो कडवट होतो, त्यामुळे ह्याचा मी ज्यूसरमध्ये ज्यूस काढून घेते. तुम्ही जर मिक्सरमध्ये ज्यूस बनवणार असाल तर मोसंबी कापून त्याच्या सगळ्या बिया काढून घ्या. आता हे बीट आणि गाजर आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहेत. दोन्ही एकत्रच मिक्सरमध्ये घालून घ्यायचं. गाजर बीट बारीक वाटून घ्यायचं आहे. याची बारीक पेस्ट होण्यासाठी यामध्ये थोडंसं पाणी घाला आणि एकदम बारीक पेस्ट करून घ्या. ही बघा, अशी एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची. यातला सगळा रस काढून घेता येईल इतकी बारीक वाटायची. आता एका बाउलमध्ये गाळणी ठेवा आणि तयार करून घेतलेली पेस्ट गाळून घ्या. चमच्याने दाबून दाबून सगळा रस गाळून घ्यायचा किंवा एखाद्या स्वच्छ सुती कपड्याने सुद्धा गाळून घेऊ शकता. पूर्ण रस दाबून दाबून काढून घ्यायचा. बघा, इथे मी सगळा रस काढून घेतलाय. आता या रसचे थोडे फायदे जाणून घेऊया. बीटमध्ये भरपूर प्रमाणात आयर्न असतं. त्यानंतर आपण यामध्ये गाजर पण घेतलाय. गाजरमधून आपल्याला व्हिटॅमिन ए मिळतं. अजूनही भरपूर पोषक घटक दोन्हीमध्ये आहेत, जे आपल्या शरीरातील रक्ताची कमतरता भरून काढतात, एनर्जी देतात. या ज्यूसमध्ये आयर्न आहे आणि ह्यातील आयर्न आपल्या शरीरामध्ये ॲब्झॉर्ब होण्यासाठी व्हिटॅमिन सीची सुद्धा तितकीच गरज असते. त्यासाठीच यामध्ये आपण मोसंबीचा रस घालणार आहोत. मोसंबीच्या रसामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असते.
मी अगोदर सांगितले त्याचप्रमाणे तुम्ही यामध्ये ऑरेंज ज्यूस किंवा लिंबाचा रस देखील घालू शकता. म्हणजे कुठलाही एक आंबट रस यामध्ये मिक्स करायचा, जेणेकरून हा ज्यूस पिल्याने आपल्याला जास्तीत जास्त फायदा होईल. शरीरामध्ये रक्त तयार करण्यासाठी आयर्न, व्हिटॅमिन सी त्याचबरोबर व्हिटॅमिन ए ची सुद्धा तितकीच आवश्यकता असते. म्हणूनच यात आपण गाजर पण घेतला आहे, जेणेकरून व्हिटॅमिन ए सुद्धा आपल्याला या ज्यूसमधून मिळेल. असा हा परिपूर्ण असा रक्त तयार करणारा हेल्दी ज्यूस तुम्ही बनवून पिलात तर तुम्हाला खूपच फायदा होईल. शरीर तंदुरुस्त राहील, सगळे आजार पण बरे होतील, शरीरातील ताकद वाढेल, रक्त वाढेल. बऱ्याच जणांना डॉक्टर सांगतात तुमच्या शरीरामध्ये हिमोग्लोबिनची कमी आहे, तर अशा लोकांनी हा ज्यूस जरूर बनवून प्या. एका आठवड्यातच हिमोग्लोबिनची कमतरता भरून निघेल. मुलांसाठी तर एक प्रकारे परिपूर्ण आहारच आहे. त्यांच्या वाढीसाठी, हाडांना बळकटीसाठी, दिवसभराच्या एनर्जीसाठी मुलांना जरूर बनवून द्या. आणि आजच्या या हेल्दी ज्यूसची रेसिपी तुम्ही तर बनवाच, पण तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांना पण जरूर शेअर करा. आणि अशाच छान छान रेसिपी आपल्या चॅनलवर पाहत राहा. चला तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.